नमस्कार मी पंजाबला हवामान अभ्यासक मुकांपोरी चुकता शिल्लक पाच सहा सात आठ दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई नाशिक उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार म्हणून हा अंदाज दा दा लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सर्व सांगू सांगितलं दुगळं राज्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ दरम्यान काय झालं की ह्या पाच सहा सात आठ दरम्यान राज्यामध्ये परत आणखी पाऊस पडणार आहे म्हणजे कोणत्या भागात कुर्डुवाडी जत सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे आता हा पाऊस तिकडल्या भागात देखील पडणार आहे म्हणून ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे चार ऑगस्टपासून राज्यामध्ये जवळपास दहा बारा ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हा आज त्याचा परत एक सांगू इच्छितो की काय झालं की बरेच जण मानतात की खंड पडणार तर सर्वांना सांगू इच्छितो जे जे अंदाज बघतात त्यांना एक माझं सांगणं आहे की राज्यामध्ये असं या ऑगस्टमध्ये खंड वगैरे काही पडणार नाही कारण की हा पाऊस राज्यामध्ये चालूच राहणार आहे म्हणजे चालू म्हणजे काय होणार आहे एकदा विदर्भात चालू राहील उत्तर महाराष्ट्रात चालू राहील असं दोन तीन विभागामध्ये चालू राहणार आहे एकदम असं महाराष्ट्रातला पाऊस आणि एकदम असा पंधरा वीस दिवस बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे परत आणखी एक सांगू इच्छितो मराठवाड्याची तहान भागवणारं धरण म्हणजे जायपाडी धरण हे नाथसागर म्हणजे काय झालं नाथसागर आता दहा टक्के जवळपास आणि यावर्षी जवळपास चार टक्केच पाणी होतं तर आता ते दहा टक्क्यापर्यंत गेलं आहे तर जे जा मराठवाड्याची जी तहान भागवणारे म्हणजे संभाजीनगर जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली या भागामध्ये जायकडे धरणाचं पाणी जातं आणि तिथलं शेतकऱ्याला ते शेतीला उपयुक्त येते जायकडे जर भरलं तर ह्या पाच सात जिल्ह्याला खूप फायदा होतो म्हणून मराठवाड्याची तहान भागवणार हे जायकडे धरण या म्हणजे आता ह्या ऑगस्टमध्ये पन्नास टक्केपर्यंत जाईन त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरी कंप्लीट पूर्ण होईल